हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज आपण दोडक्याची भाजी म्हणजे चटणी करणार आहोत. त्यासाठी मी हे दोडके घेतलेले आहेत पावशेर. आता काय करायचं, दोडक्याचं मागचं आणि पुढचं देठ काढून टाकायचं आहे. त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे आणि त्याच्या सर्व दोडक्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा अशा. हे बघा, मी सर्व दोडक्याचे काढून घेतलेलं आहे. बाकीच्या दोडक्यांचं मी आता काढून घेते. हे बघा, सर्व दोडक्यांच्या आपण साली काढून घेतलेल्या आहेत. आता त्याच्या फोडी करून घेऊ. दोडका धुवून घेतलेला आहे आपण. आता दोडक्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. सर्व दोडका मी असा चिरून घेते, आता फोडी करून घेते त्याच्या. हे पहा, आपण कढई आता गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेऊ. कढई गरम झालेली आहे. तेल गरम झालं की हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता, मिरची आणि हरभऱ्याची डाळ. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण हरभऱ्याची डाळ घालूया. ही चटणी, दोडक्याची चटणी खूप छान चविष्ट लागते. तुम्ही एकदा करून बघा, पुन्हा पुन्हा कराल एकदा जर करून पाहिली तर, खाशाल तर. बघा, हरभऱ्याची डाळ जरा तांबूस होऊन द्यायची, चांगली कुरकुरीत भाजून द्यायची आहे. त्यानंतर मिरची घालायची आहे, कढीपत्ता घालायचा, लसूण घालायचा, शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे पण चांगले असं खरपूस भाजून घ्यायचे आहे आपल्याला. आता आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊ. त्यात आपण आता दोडक्याचे फोडी घालून घेऊया. त्या पण चांगल्या तेलात फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे छान टेस्ट येते. मध्यम गॅसवर चांगले व्यवस्थित परतून घ्यायचं आहे चांगल्या तेलामध्ये. थोडंसं अजून तेल घालूया. चांगलं 2-4 मिनिटं आपण चांगल्या परतून घेऊया ते. बघा, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आताच मीठ घालून घ्यायचं सर्व चवीनुसार. तर थोडी कोथिंबीर घालून घेऊया. ती चांगली परतून घेऊ आपण आता. हे बघा, आपलं आता परतून झाले का पाहूया. झालेले आहे आपलं परतून. आता आपण हे काढून घेऊया. गॅस बंद करते. आता हे काढून घेते आणि जरा थंड होऊन द्यायचंय. मग मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आपल्याला. जरा थंड करून घेते हे.
हे बघा, आपला दोडकाही थंड झालेला आहे आणि पहिले मिरची, शेंगदाणे वगैरे बारीक करून घेतले. ते पण आपण पहिले ते बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. पहिले ते फिरून घेते, मिरची, शेंगदाणे वगैरे, लसूण. हे बघा, आपण मिरची ते बारीक करून घेतलंय. त्यातच आता दोडका टाकून घ्यायचा आहे. त्यातच दोडका टाकून घेऊया. आता खूप बारीक नाही करायचा, खरड्यासारखा आपल्याला चटणी बनवायची आहे, त्यासाठी पल्स मोडवर करून. बघा, तेल गरम करण्यासाठी ठेवले आपण. फोडणी द्यायची आपल्याला चटणीला. तेल गरम झाले, त्यात मोहरी, अर्धा चमचा जिरं, हरभरा डाळ आणि उडीद डाळ चांगली परतून घ्यायची आपल्याला. कुरकुरीत अशी डाळ झाली पाहिजे, म्हणजे खाताना खूप छान लागते चटणी. त्यात आपण एक मिरची टाकून घेऊया लाल. त्याचे दोन तुकडे करते. आता त्यात घालून घेऊ आपण हे केलेलं दोडक्याचं. असं बारीक करून घ्यायचं आहे. चांगली परतून घ्यायचं त्याच्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेलं काढून घेते. खूप चविष्ट अशी ही चटणी लागते. एकदा खरंच करून पहा, मग म्हणसाल, पुन्हा पुन्हा करून खासाल. तुम्हाला जर माझी ही चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एखादा मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. थोडंफार राहिलं असेल कच्चेपणा तर तो निघून जाईल.
हे पहा, आपली दोडक्याची चटणी तयार आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. हे पहा, आपली चटणी तयार.